रामकृष्ण हरी. चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी वाट, नवा आरंभ नवा विश्वास, नववर्षाची हीच खरी सुरुवात. नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज गुढीपाडवा. चला आपण आज काय करूया, गुढी उभा करूया. गुढीपाडव्यासाठी सर्व मी साहित्य काय केलेलं आहे, तयार केलेलं आहे. कलश, कलशला काय केलेलं आहे, हळदी कुंकाचे पट्टी आणि स्वस्तिक काढलेला आहे. कलश म्हणजे उतुंग आपलं यश. त्यानंतर हा छान असा फुला फुलांचा पुष्पहार आणलेला आहे. पुष्पहार म्हणजे मांगल मांगल्य. कडुनिंबाचे दोन फंटे घेऊन आलेले आहे मी. त्याला असा छान असा तौर आलेला आहे किंवा मोहर. कडुनिंब म्हणजे काय आहे, आपलं आरोग्य. नंतर साखरेच्या गाठी किंवा हार. साखरेच्या गाठी म्हणजे काय, माधुर्य. त्यानंतर वस्त्र, आपल्याला गुढी उभा करण्यासाठी वस्त्र लागणार आहे. ते वस्त्र महावस्त्र. महावस्त्र म्हणजे काय तर वैभव. हळदी कुंकू, हळदी कुंकू म्हणजे आपलं सौभाग्य. त्यानंतर श्रीफळ, श्रीफळ म्हणजे सिद्धी. ही वेळू किंवा काठी, वेळू किंवा काठी म्हणजे काय आपलं तर सामर्थ्य. ही सर्व अशी छान अशी मी काय केली, गुढी उभारण्यासाठी तयारी केलेली आहे. त्यानंतर त्या गुढीला बांधण्यासाठी दोरी पण घेतलेली आहे. पूजेसाठी पाणी घेतलेलं आहे. एक साडी आणि ब्लाऊज पीससुद्धा त्यानंतर काय करायचा असतो, ठेवायचा असतो. त्यानंतर भिजवलेली हरभऱ्याची हरभऱ्याची डाळ पण असते. ही दोन तास मी भिजवून घेतलेली आहे. खडीसाखर, गूळ, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, उदबत्ती, फुलं, हळदी कुंकू, आरती असं छान अशी माझी काय झालेली आहे, गुढी उभा करायची तयारी झालेली आहे. आता आपण काय करूया, ह्या साडे साड्यांची साडीची आधी आपण निर्या करून घेऊया किंवा चुन्या पाडून घेऊया. बघा, साडीच्या छान अशा चुन्या किंवा निर्या करून घेतलेल्या आहेत मी. घरातल्या कर्त्या पुरुषाला टोपी घालून आणि कुंकाचा नाम मोडून काय करायची, ही गुढी उभा करायची. रांगोळी म्हणजे संस्कृती आणि पाट म्हणजे स्थैर्य. आता आपण सर्व गुढीची काय झाली, आपली तयारी झालेली आहे. गुढी आपण आता उभा करूया.
बघा, कलश, हार, पुष्पहार, साडी, ब्लाऊज पीस आणि लिंबाचा फाटा. एकदम छान अशी काय झाली ही गुढी आपली उभा झालेली आहे. आणि त्याची पूजा पण एकदम चांगल्या प्रकारे केलेली आहे. गोड खोबऱ्याचा नैवेद्य, नंतर हे भिजवलेली डाळ आणि त्यात त्यामध्ये त्या कडुनिंबाचं काय करायचं असतो, तौर किंवा मोहर थोडासा घालून गूळ मिक्स करून हा गुढीला सर्वप्रथम नैवेद्य दाखवायचा असतो. डाळ पण एकदम छान भिजलेली आहे. खडीसाखर, गुळाचा नैवेद्य आणि श्रीफळ पण काय केलेलं आहे, फोडलेलं आहे. अशा प्रकारे आपली गुढी उभा राहून उभा राहिलेली आहे. एकदम छान, एकदम मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये ही काही आहे. गुढीपाडव्या दिवशी केरसुनी म्हणजे लक्ष्मीची पण पूजा करायची असते. हळदी कुंकू वाहून खडीसाखरचा नैवेद्य दाखवून ही मी लक्ष्मीची काय केली, पूजा पण केलेली आहे. आता आपण गुढीला काय करूया, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेऊया. खरा तर आज आपल्या गुढीपाडव्या दिवशी पुरणपोळीचा काय असतो नैवेद्य असतो, आपली महा गुढीपाडव्याला असतो. मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. बघा, लक्ष्मीची केरसुनीची पूजा, गुढीपाडव्याची मस्त अशी पूजा, पुरणपोळीचा नैवेद्य आणि आपली ही गुढी. अशा प्रकारे गुढीपाडव्याची आपली काय झाली पूजा, नैवेद्य आणि नैवेद्य दाखवून गुढीपाडवा आपला साजरा झाला. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.